शेतकरी बांधवांनी PM Kusum सोलरच्या योजनेअंतर्गत हे भाग घेतलेले आहेत आणि भाग घेतलेले असताना खूप साऱ्या शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन देखील आलेले आहेत आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांनी सेल्फ सर्वे करून आपलं पेमेंट देखील केलेले आहे. परंतु आणखीन कंपनी आणखीन निवडलेली नाही, कारण खूप साऱ्या शेतकरी बांधवांना जी कंपनी हवी आहे ती कंपनी त्या लिस्टमध्ये नाही आहे. तर खूप साऱ्या शेतकऱ्यांनी पेमेंट करून आता थांबले आहेत आणि प्रतीक्षा करतायत की आपल्या आवडतीची कंपनी ही कधी येईल. खास करून शेतकरी बांधवांना जी शक्ती कंपनी आहे ती शक्ती कंपनी खूप साऱ्या शेतकऱ्यांना हवी आहे, कारण शक्ती कंपनीचे मटेरियल त्याचप्रमाणे शक्ती कंपनीची सर्व्हिस जी आहे ती चांगली आहे आणि त्याच्यामध्ये कंट्रोलरमध्ये खूप सारे फीचर आहेत, जसे की आपण त्याच्यावरती कुट्टी मशीन चालू शकतो आणि AC motor सुद्धा तुमची चालू शकतो आणि सोलर पंपावरती सुद्धा आपण शक्ती पंपावरती चालू शकतो. जर तुम्हाला जर कुट्टी मशीन किंवा AC motor जर चालायची जर असेल तर आपण आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. जर तुम्हाला जर तसे जर मोटर चालवायची जर असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आणि सोलर संबंधित तुम्हाला कुठलीही जर अडचण येत असेल, काही प्रॉब्लेम येत असेल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, त्याच्या आपण उत्तर देण्यासाठी नक्की प्रयत्न करू. खूप साऱ्या शेतकरी बांधवांनी मला क्वेश्चन विचारला होता की आपण पेमेंट केल्यानंतर आपण कंपनी सिलेक्ट किती दिवसापर्यंत करू शकतो, किती दिवस मुदत असते पेमेंट केल्यानंतर, कारण त्याच्यामध्ये आपल्याला जी कंपनी आहे घ्यायची आहे ती नाहीये. तर तुम्हाला आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार तुम्हाला सांगू इच्छितो की जर आपण पेमेंट केलं तर आपण 25 दिवसानंतर तुम्ही कंपनीसाठी थांबू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला कंपनीकडून एक वॉर्निंग कॉल येईल, तुम्हाला कंपनी सांगेल की तुम्ही पेमेंट केलं आहे तर कंपनीकडून तुम्ही कंपनी एक सिलेक्ट करून टाका. नंतर तुम्ही जर कंपनी जर सिलेक्ट केली नाही तर तुमच्या ज्या बँक अकाउंट आहे त्या बँक अकाउंटवरती पैसे जमा होतील. आता बघूयात शक्ती कंपनीचा हा कोटा, नवीन कोटा कधीपर्यंत शिल्लक येईल किंवा उपलब्ध होईल. कोटा सांगण्यापूर्वी जर शेतकरी मित्रांनो तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं. खूप सारे शेतकरी बांधव नुसते आपलं व्हिडिओ बघतात आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करत नाहीत. 100तून फक्त 1 ते 2 शेतकरी बांधव आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत आहेत. विनंती आहे की आपल्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मला असेच व्हिडिओ बनवण्यासाठी नक्की तुमचं मला पाठबळ भेटेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार जवळपास आताच 15 ते 20 दिवसापूर्वी तुम्हाला पेमेंटचे ऑप्शन आले आहेत आणि त्याच्यामध्ये मेडा कंपनी, मेडा ऑफिस कडून किंवा मेडा कार्यालयाकडून त्याच्यामध्ये शक्ती कंपनीचा समावेश नाही. परंतु आता ज्यावेळेस नवीन ज्यावेळेस लॉट येईल त्यावेळेस तुम्हाला 1.5 ते 2 महिने लागू शकतात. 1.5 ते 2 महिन्यानंतर नवीन लॉट शक्ती कंपनीचा येणार आहे, त्यावेळेस तुम्ही शक्ती कंपनी तुम्ही निवडू शकता.
आणि काय वेळेस काय होतं की एखाद्या जिल्ह्याला सोलरची मागणी कमी जर असेल तर त्या जिल्ह्याचा कोठा वळून ज्या जिल्ह्याला मागणी जास्त आहे त्या जिल्ह्याला कोटा वळण्यात येतो. जर अशा प्रकारे जर कोटा जर वळवला तर तुम्हाला शक्ती कंपनीचा पंप उपलब्ध होऊ शकतो. तर तुम्ही अधूनमधून एकदा चेक करीत राहा, तुम्हाला पंप आलेला आहे की नाही.
आणि व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. काही प्रश्न असेल तर ते सुद्धा विचारा आणि व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.